नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गुरवलीत मोबाईल चोरट्याला जबर मारहाण, मारहाणीत चोरट्याचा मृत्यू. कल्याण तालुका पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्ह्यांची नोंद. टिटवाळ्याजवळच्या गुरवली गावात घर फोडून मोबाईल घेऊन पळालेल्या चोरट्याचा पाठलाग करताना ग्रामस्थांच्या हाती चोरटा लागला. संतप्त ग्रामस्थांनी केलेल्या मारहाणीत चोरटा जागीच ठार झालाय. अजगर अली अब्दुल रजाक शेख, वय वर्ष छत्तीस, राहणार बनेली असे ठार झालेल्या चोरट्याचं नाव असून तालुका पोलिसांनी आतापर्यंत तुषार दळवी आणि नारायण दळवी या दोघा ग्रामस्थांना अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे नोंदवून चौकस तपास सुरू केलाय. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की नारायण हरी दळवी वय वर्ष बेचाळीस या गुरवली गावात राहणाऱ्या ग्रामस्थाने फिर्याद दाखल केली आहे. अजगर अली शेख हा सोमवारी रात्रीच्या सुमारास दळवी यांच्या घरात घुसला. सदर घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा कसल्या तरी हत्याराने तोडला. त्यानंतर घरात घुसून नारायण यांचा भाऊ तुळशीराम यांचा मोबाईल चोरून तिथून पळ काढला. आवाज आल्याने घरातील सारेजण जागे झाले. घरातून चोरी करून चोरट्याने बाहेर पळ काढल्याचे लक्षात येताच नारायण आणि तुषार यांनी चोरट्याचा पाठलाग केला. तथापि अजगर अली हा तारेच्या कंपाऊंडवरून घुसताना अडकला. हे पाहून दळवी कुटुंबियांनी अजगर अलीवर यथेच्छ झोड घेतली. जबर मारहाण झाल्याने चोरटा जागीच गतप्राण झाला. दळवी कुटुंबियांनी तात्काळ गावचे पोलीस पाटील गुरुनाथ दळवी यांना फोन करून सदर घटनेची माहिती दिली. झडती दरम्यान अजगर अलीच्या खिशात तुळशीराम यांचा मोबाईल सापडला. या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर अजगर अलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयाकडे पाठवून दिलाय. अजगर अलीच्या पत्नीचीही फिर्याद नोंदवण्यात आली आहे. एकीकडे पोलिसांनी नारायण दळवी यांच्या फिर्यादीवरून अजगर अली विरोधात गुन्हा दाखल केलाय, तर दुसरीकडे अजगर अलीची पत्नी जुबेदा वर्ष एकतीस हिच्या तक्रारीवरून दळवी कुटुंबातील नारायण दळवी, तुषार दळवी या त्यांच्यासोबत असलेल्या अन्य दोन व्यक्तींच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी अजगर अलीच्या मृत्यू प्रकरणी नारायण आणि तुषार दळवी या दोघांना अटक केली आहे. पतीच्या कारनाम्याची कबुली देणाऱ्या जुबेदा शेख हिने दिलेल्या फिर्यादीनुसार पती अजगर अली शेख हा गुरवली येथील घरात चोरी करायला गेला असता त्या घरातील नारायण दळवी, तुषार दळवी व त्यांच्यासोबत असलेल्या अन्य दोन व्यक्तींनी आपल्या पतीचा पाठलाग केला. तारेच्या कंपाऊंडमध्ये अडकून पडल्याने तार लागून पतीला दुखापत झाली हे माहीत असताना त्याच्या छाती व शरीरावर अन्य ठिकाणी मारहाण केली. त्यामुळे त्याला मरण येऊ शकते याची जाणीव असताना देखील आपल्या पतीला पकडून त्याच्या छाती, मांडी, पायावर ठोसाबुक्क्यांनी तसेच अज्ञात हाताने उपट्या घातल्या. यात आपल्या पतीचा मृत्यू झाल्याचं जुबेदा शेख हिने सदर फिर्यादीत म्हटलंय. ग्रामस्थांच्या हल्ल्यात ठार झालेल्या अजगर अली शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी अन्य पोलीस ठाण्यातून गुन्हे दाखल असावेत असा पोलिसांचा कयास आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला काळे आणि त्यांचे सहकारी अधिक तपास करीत आहेत. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.